परिस्थितीजन्य प्रादुर पाऊस झालेला आहे. आपण बघितलं कोणताही प्रतिबंधात्मक उपाययोजना झालेली नाही. नेते येतात बघतात, परंतु शासन दरबारी त्यांना काय मांडायचं आहे त्यांचा.
तसं पाहिलं गेलं तर कासेगाव असेल, गोपाळपूर असेल, याच्यामध्ये अनेक मातब्बर नेते
आज तेच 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 जुनं झालं. इकडे देशमुख आहे, इकडे भालके आहे, इकडे हे आहे ते आहे, हे भोसले आहे, जुने झालेले आहेत.
तर पक्षाकडून आपण ऑफर आली किंवा लढवण्यासाठी आपण इच्छुक असणार आहे त्यावेळी?
त्यांचा प्रश्न मी कलेक्टर ऑफिस कलेक्टर साहेबांशी बोलून त्यांना शासन निर्णय दाखवून मी एक असं पत्रक काढलं की या सोलापूर जिल्ह्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांची सरसकट फी माफ मी केलेली आहे. लढायला तयार आहे, लढणार आहे. आणि जरी या दोन्ही गटातून जर आरक्षण जरी नाही जाहीर झालं, ओपन जरी जागा पडली तरी ओपन मधून सुद्धा मी रिंगणात उतरायला तयार आहे.
आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक भावी जिल्हा परिषद सदस्य यांची नावे चर्चेत येत आहेत. त्यापैकीच एक नाव म्हणजे आणि विशेष म्हणजे त्या भागातील युवकांमध्ये चर्चेत नाव असलेलं म्हणजे ॲडव्होकेट रोहित एकमल्ली यांचं नाव चर्चेत असल्याचं दिसून येतं. खरं तर याआधी रोहित एकमल्ली यांनी हे पेशाने वकील असून यामध्ये त्यांनी गोरगरीब विद्यार्थी आणि रुग्णांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते नेहमी पुढाकार घेत असल्याचं दिसून आलं. तरुणांमध्ये राजकारण नको असं वाटणारं, पण ॲडव्होकेट रोहित एकमल्ली यांना राजकारणामध्ये काय इच्छा झाली असून आणि आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका का लढवावी असं वाटत आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. माझ्यासोबत आता जिल्हा परिषद लढवण्यास इच्छुक असलेले रोहित एकमल्ली आपल्यासोबत आहेत. रोहित साहेब, काय सांगाल, जिल्हा परिषद निवडणुका येणाऱ्या आगामी आपलं नाव चर्चेत आहे, कशा पद्धतीने आपण आणि कुठल्या अनुषंगाने आपण लढवणार आहात?
आता आपण जर पाहिलं, मी विद्यार्थी दशेपासूनच या सामाजिक चळवळीमध्ये सक्रिय आहे आणि ही सामाजिक चळवळ करत असताना मला एक लक्षात आलं की मतदार राजांचं जे जे काय काम आहे ते ते मतदार राजा त्यांनी दिलेल्या निवडून दिलेल्या प्रतिनिधीपर्यंत न पोचता, कारण की ते तिथपर्यंत जाऊ शकत नाहीत किंवा प्रतिनिधी त्यांना उत्तर देऊ शकत नाहीत, म्हणून ते सर्वसामान्य जनता आजपर्यंत माझ्याकडे येऊन त्यांचे अडीअडचणी प्रश्न माझ्यापर्यंत मांडले आणि ते प्रश्न सोडवण्याचा मी आजपर्यंत प्रयत्न केलेला आहे. परंतु मी हे प्रश्न सोडवत असताना मला अनेक वेळोवेळी अडचणी आलेल्या आहेत, कारण की मी काय लोकप्रतिनिधी मी लोकप्रतिनिधी नाही आणि लोकप्रतिनिधी नसताना मला या सर्वसामान्य गोरगरिबांच्या अडचणी सोडवण्यासाठी जे काही अडचणी येतात त्या अडचणींवर मात जर करायची असेल तर आपल्याला त्या जिल्हा परिषदमधील सभागृहात आपण जाणं गरजेचं आहे. या सर्वसामान्य जनतेचा, शेतकऱ्यांचा, कामगारांचा, उपेक्षितांचा आवाज, त्या सर्वसामान्यांचा आवाज आपल्याला सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये नेणं महत्त्वाचं आहे. आणि त्या अनुषंगानं माझी मागणी ही या गटातील सर्व युवकांनी माझी मागणी जोर धरून त्यांनी केलेली आहे.
खरं तर आपण कोणत्या आता जसं पाहिलं गेलं तर गोपाळपूर एक गट आहे आपलं, क- काशीगाव एक गट आहेत. कोणत्या जिल्हा परिषद गटातून लढवण्यासाठी आपण इच्छुक आहात?
तसं पाहायला गेलं तर माझं काम काशीगाव गटात आणि संपूर्ण इवन पंढरपूर तालुक्यातच माझं काम आहे. परंतु ज्या ठिकाणी गोपाळपूर गट असेल किंवा काशीगाव गट असेल, ज्या ठिकाणी अनुसूचित जातीचा राखीव उमेदवार ज्या ठिकाणी आरक्षण जाहीर होईल त्या ठिकाणी मी शंभर टक्के लढायला तयार आहे, लढणार आहे. आणि जरी या दोन्ही गटातून जर आरक्षण जरी नाही जाहीर झालं, ओपन जरी जागा पडली तरी ओपनमधून सुद्धा मी रिंगणात उतरायला तयार आहे.
कशा पद्धतीनं आपण अ, जे मतदार असल्या भागातील असेल, कशा पद्धतीने आपण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला गेलाय?
आजपर्यंत आपण जर बघितलं, मी स्वतः एक वकील आहे आणि मला शासन निर्णय काय, कायदा काय आहे, एखाद्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांशी कसं बोलायचं, एखाद्या कार्यालयात अधिकाऱ्यांशी कसं बोलून का जनतेचा प्रश्न सोडवून घ्यायचा, याला म याचं मला चांगलं आकलन आहे. आजपर्यंत मी आता आप आपल्याला एक उदाहरण देतो. या सोलापूर जिल्ह्यातील गोरगरीब विद्यार्थी प्रवेशापासून फी फी नसल्यामुळं प्रवेशापासून वंचित राहतात आणि याचा हा एक मोठा प्रश्न होता. गोरगरीब विद्यार्थी माझ्याकडे येत होते आणि त्यांचा प्रश्न मी कलेक्टर ऑफिस कलेक्टर साहेबांशी बोलून त्यांना शासन निर्णय दाखवून मी एक असं पत्रक काढलं की या सोलापूर जिल्ह्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांची सरसकट फी माफ मी केलेली आहे. इवन फक्त फी माफ केलेली नसून आपल्याच पंढरपूर तालुक्यातील के बी पी कॉलेजनं ऑलरेडी विद्यार्थ्यांची फी घेतली होती, तर ती फी मी वळीनं विद्यार्थ्यांना उभा करून ती फी मी कॉलेजला परत द्यायला लावली. हजारो शेकडो रुग्णांसाठी मी महात्मा जन आरोग्य योजनेसारखी, महात्मा फुले जन आरोग्य योजनेसारख्या योजना आहेत त्यामध्ये बसवण्याचं मी काम केलं. कामगारांच्या प्रश्नांवर मी आजपर्यंत काम केलेलं आहे, गोरगरिबांच्या प्रश्नांवर मी आजपर्यंत काम केलेलं आहे आणि हाच अजेंडा पुढे जाऊन मी या मतदार राजांपाशी हा अजेंडा मी मांडणार आहे आणि त्यांच्या ते शंभर टक्के मला खात्री आहेत की माझं काम बघून ते आपलं मतदान रूपी आशीर्वाद मला देतील.
तसं पाहिलं गेलं तर काशीगाव असेल, गोपाळपूर असेल, ह्याच्यामध्ये अनेक मातब्बर नेते अ, त्यासाठी इच्छुक आहे जिल्हा परिषदमध्ये. हे मग कसं पाहता एकंदरीत आता त्यांच्या राजकारणाकडे आणि आपल्या राजकारणाकडे?
शंभर टक्के खरं आहे. पंढरपूर आपल्या कासेगाव गोपाळपूर गटामध्ये मातब्बर नेते आहेत आणि तुम्हीच आता उल्लेख केला ते नेते आहेत. मी नेता नाही, मी सर्वसामान्य माणूस आहे आणि मला कुठलाही नेता व्हायचं नाही. माझं वकिली प्रोफेशन आहे, मी त्या वकिलीच्या माध्यमातून दोन रुपये कमवून मी माझं पोट भरू शकतो. मला काय माझं घर भरण्यासाठी मी या राजकारणात उतरणार नाही, तर मला फक्त जनतेची सेवा करायची आहे. मला नेता व्हायचं नाही, तर मला पोस्टमन व्हायचं आहे आणि जनतेच्या अडीअडचणी सोलापूरच्या सभागृहात मांडायच्या आहेत आणि सोलापूरच्या सभागृहातून त्या सोडवून आणून जनतेच्या पदरात टाकायच्या आहेत. आजपर्यंत हे मातब्बर नेते निवडून आले, जिल्हा परिषद सदस्य झाले, पंचायत समिती झाले, आमदार झाले, खासदार झाले, परंतु एकदा आमदार झाले, खासदार झाले का त्यांना फॉर्च्युनर येते, फॉर्च्युनरमधून ते काच खाली करून सुद्धा सर्वसामान्य जनतेकडे बघत नाहीत. सर्वसामान्य जनतेची दयनीय अवस्था होते. आता सध्या आपण बघितलं या गटामध्ये पूर परिस्थितीजन्य प्रादुर पाऊस झालेला आहे. आपण बघितलं कोणताही प्रतिबंधात्मक उपाययोजना झालेली नाही. नेते येतात, बघतात, परंतु शासन दरबारी त्यांना काय मांडायचं आहे, त्यांचा शासन निर्णय काय, कायदा काय सांगतोय, ह्या कोणत्याही गोष्टीत त्यांना रस नाही. येणं, फोन करणं, बघणं, सांत्वन करणं यामुळे गोष्टी सॉल्व्ह होत नाहीत.
खरं तर आम्ही गेल्या गेल्या तर दोन दिवसाखाली आम्ही पाहिले तर तुम्ही पूरस्थिती भागात जाऊन तिथे किट वर किट वाटप देखील धान्य केल्याचं देखील किट असेल त्याच्या वाटपाचं देखील आम्ही पाहिले गेले.
शेतकऱ्यांना ते नको आहे.
काय नेमकं
नाही, ते काय मुळात काय आम्हाला ते सांगायची गरज नाही. आता गोरगरीब माणसं आहेत, त्यांच्या घरात पाणी शिरलं होतं. अनेक नेते येऊन गेले, बघून गेले, सांत्वन करून गेले, परंतु त्यात कोणताही अर्थ नाही. आम्ही गेलो, आमच्या पल परी परीनं फुल ना फुलाची पाकळी आम्ही त्यांना मदत केली. गट विकास अधिकाऱ्यांशी बोललो, प्रतिबंधात्मक योजना करण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं, तलाट्यांना बोललो, ग्रामसेवकांना घेतलं, सर्व पाहणी केली आणि लवकरात लवकर फक्त शेतकरी राजा हा तर त्यात पिचला गेलेला आहे, परंतु शेतासोबत घरात देखील पाणी गेलेलं आहे. काही जनतेचं असं आहे की आपण काम केलं तर आपलं घर चालतंय, पोट चालतंय, अशी परिस्थिती या जनतेची आहे. आणि आज महिना झालं या यांना काम नाही, तर त्यांना आपण फुल ना फुलाची पाकळी मदत केली पाहिजे, शासन दरबारी ती भांडून आणली पाहिजे. आणि मला या झेडी जिल्हा परिषद यासाठी लढवायचे आहे की भले तिथं आमदार असो, खासदार असो, मुख्यमंत्री असो, आम्ही ते भांडून शासना गोरगरीब जनतेचं भांडून ते आणण्याचं काम आम्ही या जिल्हा परिषदेमध्ये सभागृहात करू.
जिल्हा परिषद गटातील काय लोकांच्या भावना आहेत की आपण निवडणुकीसाठी समोर जातात, काय त्यांचं म्हणणं आहे एकंदरीत?
मुळात माझा राजकीय पेशा नाही. मला येथील गोरगरीब जनतेनं, युवकांनी प्रामुख्यानं युवकांनी मला शेकडो फोन येतात, माझे शेकडो जण स्टेटस ठेवतात, त्यांनी मला सांगतात की वकील साहेब तुम्ही उभा राहा, तुमच्यासारखा युवक तरुण अभ्यासू नेतृत्व आम्हाला पाहिजे. आज तेच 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 जुनं झालं, इकडे देशमुख आहे, इकडे भालके आहे, इकडे हे आहे, ते आहे, हे भोसले आहेत, जुने झालेले आहेत सगळे. नवीन नेतृत्वाला संधी दिली पाहिजे, युवकांना संधी दिलेली पाहिजे. आज आपण बघितलं तर अमेरिकेसारख्या देशामध्ये म्हातारे लोक पेन्शन घेतात आणि तरुण लोक राज्य करतात, परंतु भारत भारतासारख्या ज्या भारताच्या या जगातील सर्वात मोठी लोकशाही या भारतात आहे आणि या भारतामध्ये आजही म्हातारी लोक जुनी जुनी तीच लोक आळीपाळी करून आज ही परत ती असं निवडून येतात आणि युवकांना टेन्शन देतात. आज त्यांच्या हाताला रोजगार नाही, गावाकडे बघितलं रस्ते नाहीत, पाणी नाही. आज रांजणीसारख्या ठिकाणी कोट्यवधी रुपयांचं ग्रामीण रुग्णालय बांधलेलं आहे, त्याचं उद्घाटन झालेलं आहे, परंतु एकही अधिकारी तिथे नाही, एकही खाट नाही, आजही कुलूप लावून धूळखात पडलेला आहे. पुळूज सारख्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाची दुर् अवस्था बेकार झालेली आहे. या सर्व प्रश्न आपल्याला बेसिक प्रश्नापासून आपल्याला सुरुवात करायची आहे आणि यासाठी मी तत्पर राहील,
आता आपण सांगितलं ज्या ज्या पोलीससारख्या ग्रामीण रुग्णालय असेल, राजनी असेल, ह्या कधी सो आपण येणाऱ्या काळात सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात?
शंभर टक्के करणार आहे. आज देखील मी पंढरपूर तालुक्यामध्ये जिथं जिथं हे तर शासकीय रुग्णालय आहेत, मी लाईफलाईन असू द्या किंवा जे जे मोठमोठे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत त्यामध्ये देखील मी शासकीय योजना प्रभावीपणे राबवलेल्या आहेत.
प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जर मी शासकीय योजना प्रभावीपणे राबवू शकत असेल तर हे जी शासकीय हॉस्पिटल आहेत हे का होऊ शकत नाहीत, काय चांगलं रुग्णांना चांगली सेवा देऊ शकत नाहीत, याचा ठामपणे आम्ही जाब विचारू. तिथं आमदार असो, मुख्यमंत्री असो, आरोग्यमंत्री असो, नाही तर कोण का असो ना, ठामपणे आम्ही त्यांना प्रश्न विचारू.
कोणत्या पक्षाकडून निवडणूक इच्छा नसतात असं वाटतं किंवा एखाद्या वेळेस इतर पक्षाकडून आपण ऑफर आली किंवा ल- लढवण्यासाठी आपण इच्छुक असणार आहे त्यावेळी?
आता माझी तर तयारी अ, स्वतःहून चालू आहे. तरुणांनी मला डोक्यावर घेतलेलं आहे, सर्व तरुण माझे भाऊ आहेत. परंतु जर भविष्यकाळात जर मला एखाद्या चांगल्या लोकशाहीवादी पक्षाकडून, लोकशाहीवादी गटाकडून जर आपल्याला अ, विचारलं गेलं तर शंभर टक्के आपण त्यांच्यासोबत लढायला तयार आहे.
तर हे होते ॲडव्होकेट रोहित एकमल्ली यांनी आगामी जिल्हा परिषदच्या कशा पद्धतीने आपण निवडणूक लढवणार आहात आणि त्याच्या काय प- प्रश्न आहेत जिल्हा परिषदमधील ते त्यांच्या देखील आ- आणि त्याचे देखील सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं देखील त्यांनी सांगितलं गेलं आहे. कॅमेरामन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, कासेगाव, गोपाळपूर.